जग बदलणारा बाप माणूस लेखक जगदीश ओहोड भाग वीस बॅरिस्टर ते बॅरिस्टरच्या नव्या पिढ्यांची प्रेरणा ज्या समाजाला कधी न्याय मिळालाच नाही अशा समाजातून आलेले आंबेडकर जगातील सर्वात महत्वाच्या लंडन येथील ग्रेझिंग या न्यायविषयक संस्थेतून बॅरिस्टर ही कायद्याची सर्वोच्च पदवी संपादन करतात आज त्याच मध्ये बाबासाहेबांची देखणी प्रतिमा लावून त्यांना विशेष खोली समर्पित केली जाते अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असताना बाबासाहेबांचं पुढील शिक्षणासाठीचं लक्ष होतं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स तेथे ते गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कमी वेळेत जास्तीत जास्त विद्याशाखातून शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला कारण अधिक काळ परदेशात राहण्या एवढा पैसाही त्यांच्याकडे नव्हता आणि त्यांना पुन्हा भारतात लवकरात लवकर येऊन समाज परिवर्तनाची चळवळ हाती घ्यायची वेध लागलेली होती त्यामुळे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॅरिस्टर पदवीसाठी लंडनच्या ग्रेझिनमध्ये प्रवेश घेतला ग्रेझिन ही लंडन मधील सहाशे वर्षाहून अधिक जुनी न्यायविषयक संस्था आहे ब्रिटिशांच्या चार महत्वाच्या संस्थांपैकी ग्रेझिंग ही एक महत्वाची संस्था आहे बाबासाहेबांनी येथे ऑक्टोबर एकोणीसशे सोळा ते जुलै एकोणीसशे सतरा पर्यंत शिक्षण घेतलं व आपला शोध निबंध सादर केला त्यानंतर सन एकोणीसशे बावीसमध्ये त्यांना पुन्हा ग्रेझिन बार मध्ये बोलवण्यात आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 28 जून एकोणीसशे बावीस रोजी बॅरिस्टर ॲट लॉ ही कायद्याची सर्वोच्च पदवी प्रदान करण्यात आली आता 30 जून एक दोन हजार एकवीस रोजी या घटनेला उजाळा देणारी व भारताचा बहुमान जगात वाढवणारी घटना पुन्हा या ग्रेझिन कोर्टमध्ये घडली आहे या ग्रेझिन कोर्टात त्यांचे विद्यार्थी व भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सुंदर तैलचित्र लावण्यात आलं आहे ब्रिटिश राजकीय तज्ज्ञ मानव मानवाधिकारी कार्यकर्ते आणि हाऊस ऑफ लॉर्डचे सदस्य म्हणजे राज्यसभा खासदार लिव्हरपूरचे संसदपटू लॉर्ड डेव्हिड ॲटन यांनी आपल्या सोशल मीडिया ट्विटर अकाउंटवर ही माहिती जगाला दिली आहे ग्रेझिन मध्ये लावण्यात आलेलं बाबासाहेबांचं हे पोर्ट्रेट अतिशय सुंदर देखण रुबाबदार आणि ओजस्वी असं आहे सुटबुट टाय व कोट घातलेले दोन्ही हातपाठीशी असणारे रुबाबदार प्रज्ञावंत बाबासाहेब या फोटोमध्ये झळकत आहेत हे सुंदर पोर्ट्रेट लंडन येथील नामांकित कलाकार डेव्हिड न्युएन्स यांनी रंगवलं आहे या समारंभानंतर लॉर्ड डेव्हिड एटलन यांनी आपल्या ट्विटर पोस्टमध्ये लिहिलं आहे की ग्रेझिनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राच्या अनावरण प्रसंगी मला खूप आनंद होत आहे या चित्राच्या अनावरण प्रसंगी लंडन येथे मानवमुक्तीचे काम करणारे संतोष दास यांच्यासह भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंटू सुजात आंबेडकर ग्रेझिंगचे माजी विद्यार्थी डॉक्टर सूरज हेंगडे हे उपस्थित होते ग्रेझिनमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे एक खोली ठेवण्यात आली आहे ग्रेझिनमध्ये एक स्वतंत्र दालन खोली एखाद्या समर्पित करणं आणि ते दालन त्यांच्या नावे राखीत ठेवणं ही खूपच सन्मानाची आदरणीय बाब समजली जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे पहिले आणि एकमेव भारतीय आहेत तर ते जगातील दुसरे न्यायशास्त्रज्ञ आहेत ज्यांना ग्रेझिनमध्ये स्वतंत्र दालन समर्पित करण्यात आलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आधी द ग्रेझिनमध्ये इंग्लंडच्या पहिल्या राणीचे सल्लागार आणि न्यायाधीश रोज हेलब्रॉन यांना अशा प्रकारे एक दालन समर्पित करण्यात आलेलं आहे लंडनमध्ये मानवी हक्क व समानतेचे प्रचारक म्हणून काम करणारे संतोष दास हे यावेळी म्हणाले की ही फक्त लंडनमधील लोकांसाठी अभिमानाची गोष्ट नाही तर संपूर्ण जगभरातील आंबेडकरी जनतेसाठी हा सर्वात मोठा सन्मान आहे मला विश्वास वाटतो की हा नवीन आंबेडकर कक्ष आणि डॉक्टर आंबेडकरांचे हे पोर्ट्रेट येथे येणाऱ्या प्रत्येक कायदेविषयक विद्यार्थ्याची उत्सुकता वाढवेल आणि त्याला प्रेरणा देईल त्यामुळे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कत कर्तृत्वाबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण होईल पुढे ते जे बोलतात ते अधिक महत्वाचं आहे दास फुले म्हणतात बॅरिस्टरच्या अनेक पिढ्यांना आता बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाची प्रत्यक्ष ओळख होईल हे खूप आनंददायी आहे या अगोदर ग्रेझिंगमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन फोटो भिंतीवर लावण्यात आले होते परंतु त्यांच्यासाठी स्वतंत्र खोली म्हणजे दालन आणि तेथे त्यांच्या कार्याची माहिती देणारी व्यवस्था ही तेथे येऊन न्यायशास्त्राला अभ्यास प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप मोठी परवाणी या ठिकाणी हे सांगताना ऊर अभिमानाने भरून यावा की भारतातील एका व्यक्तीचा जगात इतका मोठा सन्मान होतो आहे हा सन्मान खरे तर केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नाही तर सर्व भारतीयांचा आहे म्हणून भारताच्या बाहेर जाताना मी आंबेडकरांच्या देशातून आलोय हे अभिमानाने सांगता येत भारतातील एका अस्पृश्य गरीब घरात जन्मास आलेला एक तरुण लंडनच्या ग्रेझिन मधून बॅरिस्टर झाला आता तेथे त्यांचे तैलचित्र लावून त्यांच्या नावे स्वतंत्र दालन त्यांना समर्पित करण्यात आलं आहे असा बहुमान मिळवणारे ते एकमेव भारतीय तर जगातील दुसरे व्यक्ती आहेत ही काही साधी सुधी गोष्ट नाही भारताच्या इतिहासातील हे एक सुवर्ण पान आहे या ठिकाणी भारतातील प्रत्येक तरुणाने विद्यार्थ्याने लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की भारतातील एक सामान्य घरातील मुलगा भारतीय जातीव्यवस्थेत हीन ठरलेला गेलेल्या जातीतून आलेला मुलगा जेवण करायला पैसे नसणारा मुलगा सगळ्या संकटांवर मात करत शिक्षणाच्या ध्येयाने जिद्दीने त्या काळात भारतावर जे ब्रिटिश राज्य करत होते त्या ब्रिटिशांच्या देशात शिक्षणासाठी जातो आणि ब्रिटिशांच्या देशातील महत्वाच्या ग्रेझिन कोर्टातून कायद्यातील सर्वोच्च समजली जाणारी बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी मिळवतो आज शंभर वर्षानंतर लंडनमधील त्याच कोर्टात त्या भारतीय सुपुत्राचे तैलचित्र लावण्यात येते ही प्रत्येक भारतीयासाठी खूप प्रेरणादायी बाब आहे आजच्या काळात शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने जर नजरेसमोर हे उदाहरण ठेवले आदर्श ठेवला तर शिक्षण घेताना प्रत्येक अडचणीवर मात करून शिक्षणाचं बळ तुमच्या पंखामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आज अनेक विद्यार्थी परिस्थितीचे कारण सांगून शिक्षण सोडून दिसतात सोडून जाताना दिसतात परंतु प्रतिकूल परिस्थितीवर मात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकत राहिले आणि जगात ते बाप माणूस ठरले त्यामुळे शिक्षण घेताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या नजरेसमोर आयडल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले पाहिजेत तरच कोणताच विद्यार्थी अर्ध्यावर आपले शिक्षण सोडणार नाही धन्यवाद